साधा बी सी अगरी शेतकरी पर्व आहे मला नोकरी नाहीच करायची मला शेतीत मन रमत त्यामुळे शेती नाही काय मग अभिमानाची गोष्ट आहे की मला असे शेतीत वेगवेगळे प्रयोग करून गावाची शेती पुढे न्यायची शेती आपली मायती नमस्कार नमस्कार आलेवेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर यांच्या माध्यमातून आज आपण करते या काकडीच्या प्लॉट वरती आलोय तर ह्यासाठी शेतकऱ्यासाठी तानाजी शेकडून शेतकरी ओळख करून द्या तुमचे नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा सुनील माधोकर खारे गावकुर्कम पंढरपूर जिल्हा जिल्हा आता हे जे प्लॉट आहे आपला काकडीचा हे किती दिवस झालेत लागण करून आजचा दिवसाला आज एक एक बावीस तारीख आहे कमीत कमी पंचेचाळीस दिवस पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे काकडीचा तर ह्या अरुण कंपनीचे जे तुम्ही प्रॉडक्ट वापरलं अल्ट्राकेन सॉईल हे सुरुवातीला तुम्ही ड्रिप मधनं दिलं ड्रिपमधन आणि कॅल्शियमो सुप्रिमो हे स्प्रे किती केलं स्प्रे तीन स्प्रे केले तीन रिबुस्टरचं ही पौड वापरून तुम्हाला काय बदल जाणवला बदल म्हणजे लय मोठा बदल झाला म्हणजे आम्ही पहिल्यांदाच ककडीचा फडा असा बघतोय म्हणजे हे औषध वापरल्यापासून त्या तणाजीने म्हणजे माऊस बावस आहे आमचा थोडक्यात ते आम्हाला असं सहसाजी आमच्या कार्यक्रमामुळे आम्ही गेलो सहसा जी औषधे देत आहे म्हणलं मग ह्याला बघा आपल्याला ककडी लावायची मग ककडी लावायची आहे म्हणल्यावर आपण औषधं तुझी वापरू बघू काय रिझल्ट आहे वापरल्यावर फरक जाणवला मला मी रोज सकाळ उठलं की ककडी देतो यायला असं फड लोक आमची जवळजवळ रोज दोन तीन दोन तीन लोक तुटाळ किती जाणवले तुटाळ मला वाटतं शिदोंशी बी लागला असेल ना तर लागलाच नाही लाग ना। ते उगवला माग पुन्हा जरा थोडा किती तोटे आता तुमचा तोडा किती होतो या तोडा कालचा झालाय चारशे चार किलो कालचा चारशे किलो आता इथून पुढे तुम्हाला म्हणजे आवरेज वाढत जाईल जाणार की किती क्षेत्र आहे क्षेत्र एकर आहे सवायकर हे जे महाराष्ट्रातले पूर्ण शेतकरी ताम शेतकरी बंदू आहेत तरकारी पीक करणारी सगळी तुमचा काय सल्ला असेल औषधा बदली कंपनी बदली काय सल्ला म्हणजे जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याने ही औषधं वापरावती वापरल्याशिवाय वा रिझल्ट करणार नाही रिझल्ट मला तर रिझल्ट प्रत्येकाने घेतलं पाहिजे प्रत्येकाने वापरलंच पाहिजे तरकारीला तरकारी असो ऊस असू असो मका असो ही वापर म्या तिथं घास आहे बघा थोडं औषध ह्यातलं शिल्लक राहिलं होतं ती घासाला म्हणलं फोन साऱ्याला मारले हा त्याची पानं बघा जाव आणि ही जी पानं बागा जाव तुम्ही वेळात वेळ तुमचा काढून आमच्या कंपनीला मुलाखत दिली किंवा आमच्या कंपनी प्रॉडक्ट वापरलं त्याबद्दल धन्यवाद धन्य नमस्कार